नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. हिने किती नाश केला आहे बघा, ओलं असल्यामुळे ना खातच नाही जास्त. हा, तर तुमचा प्रश्न होता की 3 दिवसाचं पिल्लू दुसऱ्या शेळीला पाजू शकतो का? तर हो, पाजू शकता तुम्ही, असा काहीच प्रॉब्लेम नाही आहे. हां, तुमची शेळी जर पाजून देत असेल त्याला, तर शेळ्यांचं कसं असतं बघा, त्या पहिल्या त्यांच्या पिल्लांचा वास घेतात आणि मग त्या असं पिऊन देतात, नाहीतर मग त्या असं लातबीत मारण्याचा प्रयत्न करतात किंवा पळत राहतात पुढं पुढं, पाजून देत नाही. हां, डुसण्या वगैरे मारतात. तर 3 दिवसाचं पिल्लू म्हणजे तुम्ही त्याला हातानेच धरून पाजत असणार आहे. तर जर ती शेळी पाजून देत असेल तर तुम्ही पाजू शकता. आता आमची ही जी 8 करडं आहेत ना, 9 जण आहेत, तर कुचित आमची पहिलीच होती, तिला आम्ही ही पाजतच नव्हती शेळी. तर आम्ही हिचं दूध काढायचो आणि बाटलीने शेळीला आमच्या कुचूला पाजायचो घरात. पण हे आमचे बाकीचे जे 8 जण आहेत ना, हे सगळे एकाच दिवशी झाले होते. एक शेळी खाली झाली, लगेच दुसरी झाली, लगेच तिसरी झाली, तर हे 8 जण एकाच दिवशी आले होते. आणि आम्ही कॉलेजला असायचो तर मम्मीला असं जमत नव्हतं, एक एक पाजणं कसं जमत नव्हतं, तर मम्मी सगळ्यांना एकसाथ घेऊन यायची. तर कोणती पण करडं कोणत्या पण शेळीखाली घुसून पित होती, पण ते सगळे एकत्र राहत होते, त्याच्यामुळे सगळ्यांना एकच प्रकारचा,
नाही नाही, एकाच दिवशी सगळ्यांची डिलिव्हरी झाली.
हा, तर एकाच प्रकारचा सगळ्यां करडांना वास होता ना, त्याच्यामुळे त्या कोणीच असं मारत नव्हतं, काय नाही, ते सगळे एकत्रच राहत होते, एकत्रच पळत पळत यायचे, कोणी पण कोणाखाली घुसून दूध पियत होतं. तर
आणि हे बघा, ह्या शेळीचं डिलिव्हरी झाली ना, तर पहिल्यापासून तिने पाजून नाही दिलं आणि तिला दूध पण नव्हतं. तर आम्ही पहिले 1-2 दिवस तिचं दूध पाजलं, त्याच्यानंतर दूधच येत नव्हतं तिला. आणि मग आम्ही गाईचं दूध पाजत होतो तरी त्यांना पचलं होतं, त्यांनी संडास नाही केली काय नाही. फक्त आम्ही पिंकू बटर द्यायचं 2 टाईम त्यांना, सकाळ संध्याकाळ. आणि एक टॉनिकची बाटली होती छोटीशी, ती डॉक्टरनेच दिली ती, त्याचे 2-2 थेंब पाजायचे, तेवढंच पाजत होतो. वरचं गाईचं दूध पचत होते, म्हणजे शेळीचं दूध पचवणार ती.
म्हणजे असा काहीच प्रॉब्लेम नसतो की दुसऱ्या शेळीला पाजलं तर त्यांना काय होईल, असं काहीच नसतं. फक्त तुमच्या शेळीने व्यवस्थित पाजलं तर तुम्ही पाजू शकता. आमचं पण प्रत्येक जणांनी एक दुसऱ्याला पिलेलं आहे. आणि आमच्या त्या बघा ती वर आहे ना, तिला एकच पिल्लू होत होतं आणि आमच्या लक्षूला ह्यावेळेस 3 पिल्लं झाली होती. तर लक्षीचे 2 सडन 3 पिल्लं कशी पिणार, मग एक पिल्लू तिकडं प्यायचं. मग आमची अशी अल्टरनेट व्हायची, मग सगळ्यांना इक्वली दूध भेटायचं, कारण ती कशी बारीक शेळी आहे, तिला कमी दूध आहे आणि ही मोठी शेळी आहे, ही मोठे शेळी ह्यांना नंतर जास्त दूध आहे ना, तर असं म्हणून मग अल्टरनेट केल्यावर सगळे इक्वलीच वाढलेले आहेत आमचे. तसं हे तुम्ही पाजू शकता दूध, काहीच प्रॉब्लेम नाही आहे.
कसं सकाळी लाल तिला 2 प्यायची तर संध्याकाळी काळी 2 प्यायची, मग इकडं हे व्हायची. म्हणजे कसं हिला जास्त दूध आहे ना आणि तिला कमी दूध होतं, मग एक टायमाला कमी भेटलं तर दुसऱ्या टायमाला जास्त भेटायचं त्यांना.
मग असं फिरून फिरून होतं मित्रांनो. तर ठीक आहे, तुम्ही पाजू शकता. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, छान छान कमेंट करत जा आणि असेच तुमचे प्रश्न विचारत जा. खूप खूप धन्यवाद.